नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे शिक्षक भरतीसाठी तयारी करत असतील त्यांच्यासाठी एक आनंदाची आणि महत्त्वाची बातमी असणार आहे. वेळापत्रक काय असणार आहे शिक्षक भरतीचं, कशा स्वरूपात या ठिकाणी हिरवा कंदील या ठिकाणी दिलेला आहे, त्या ठिकाणी आपण सगळ्या गोष्टी पाहणार आहोत. बघा, तुम्ही हे न्यूजपेपरला सगळ्यांनी बघितलं असेल, राज्यात लवकरच शिक्षक भरती होणार आहे. बघा, ज्या विद्यार्थ्यांनी मागच्या वेळेस टेटची परीक्षा दिली होती त्यांचे लवकरात लवकर नियुक्ती भेटणार आहे आणि त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांच्या भरत्या झाले नाहीयेत त्यांच्यासाठी अजून एकदा नवीन संधी भेटणार आहे, ज्याच्यामध्ये अजून नवीन एकदा परीक्षा टेटची होणार आहे. त्याचबरोबर टीईटीचं पण अपडेट असणार आहे. टीईटी लवकरात लवकर हे बघा पुढच्या आठवड्यामध्ये टीईटीची जाहिरात निघणार आहे, ते पण लवकरात लवकर परीक्षा होणार आहे. IBPS पॅटर्ननुसार ती परीक्षा होणार आहे, त्याच्या संदर्भात पण तुम्हाला मी डिटेल्स देणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल शिक्षक भरतीची परीक्षा या ठिकाणी होणार आहे. तर मागची जी भरती झाली होती किंवा आता नेमकं वेळापत्रक काय असणार आहे आपण त्या अगोदर जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी शिक्षक भरतीचा कालबद्ध कार्यक्रम कशा स्वरूपात असणार आहे तो आपण सगळ्यात सुरुवातीला पाहूया कशा स्वरूपात असेल. तर सगळ्यात सुरुवातीला बघा, पवित्र पोर्टलवर जाहिरात प्रसिद्ध करणे 5 फेब्रुवारी 2024 पर्यंत, म्हणजे 5 फेब्रुवारी पर्यंत ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, लक्षात ठेवा. म्हणजे सोमवार येणारा हा सोमवार जो असणार आहे त्या सोमवारपर्यंत तुम्हाला या ठिकाणी प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी झाले होते जिल्ह्यानुसार या ठिकाणी जाहिराती प्रसिद्ध व्हायला सुरुवात होणार आहे. त्याचबरोबर दुसरी गोष्ट असणार ती म्हणजे उमेदवाराकडून पसंती क्रमांक घेणे. बघा, 5 ते 15 फेब्रुवारी, लक्षात ठेवा, 5 ते 15 तारखेपर्यंत तुम्हाला पसंती क्रमांक द्यावा लागणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी टेटची पात्रता, त्यांची पात्रता असेल, टेटमध्ये जे चांगल्या गुणांनी पास झालेले असतील त्यांच्यासाठी काय करावं लागेल, पसंती या ठिकाणी क्रमांक दिले जातील. म्हणजे तुमच्या सोयीनुसार तुम्हाला जिल्हे निवडायचे असतील की कोणत्या जिल्ह्यात तुम्हाला या ठिकाणी पसंती द्यायची असेल, तर हे 5 ते 15 तारखेमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. निवड यादी प्रसिद्ध करणे बघा 22 ते 26 फेब्रुवारी, 22 ते 26 फेब्रुवारी पर्यंत तुमची या ठिकाणी निवड यादी लागणार आहे. निवड यादी या ठिकाणी प्रसिद्ध होणार आहे. त्याच्यानंतर निवड झालेल्या उमेदवारांची कागदपत्रे पडताळणी कधी असणार आहे, एक 27 फेब्रुवारी ते 4 मार्च पर्यंत तुम्हाला या ठिकाणी पाहता येणार आहे. तर 4 मार्च पर्यंत तुम्हाला काय असणार आहे, कागदपत्र पडताळणी या ठिकाणी पाहता येणार आहे. त्याच्यानंतर बघा पुढचं असणार ते म्हणजे समुपदेशन व नियुक्तीपत्र हे 6 ते 10 मार्च या दिवसापर्यंत तुम्हाला पाहता येणार आहे. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, लवकरात लवकर या वेळापत्रकानुसार थोडाफार मागे पुढे 2-3 दिवसाचा फरक पडेल, पण यानुसार तुम्हाला लवकरात लवकर भेटणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी मागच्या वेळेस परीक्षा दिली होती, ज्यांना चांगले मार्क मिळाले होते त्यांच्यासाठी ही चांगली गोष्ट असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला जे विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली नव्हती, किंवा ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन वगैरे झालं नाहीये त्यांच्यासाठी बघा लवकरात लवकर शिक्षक भरती परीक्षा पण होणार आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थी TET pass नाहीयेत, TET बघा तुम्हाला शिक्षक पात्रता परीक्षा असते, त्याच्यामध्ये तुम्ही जर पास असताल, तुम्ही एलिजिबल असताल तरच तुम्ही टेट म्हणजे तुम्हाला या ठिकाणी देता येणार असताय, शिक्षक भरती देता येणार असते. त्याच्यामुळे तुम्हाला TET परीक्षा खूप महत्त्वाची असणार आहे. आणि यावेळेस लक्षात ठेवा, TET परीक्षा ही ऑनलाईन स्वरूपाची असणार आहे आणि IBPS company तुमची यावेळेस TET परीक्षा घेणार आहे. त्याच्यामुळे IBPS नुसार अभ्यास करणं खूप गरजेचं असणार आहे. मागच्या वेळेचे जे पेपर असतील ते पेपर तुम्ही थोडेफार वाचले, त्यानुसार बघा 2021चा पेपर एखादा वाचला तरी चालेल, पण IBPS कसं कंपनी परीक्षा घेतं त्यानुसार तुम्हाला यावेळेस अभ्यास करावा लागणार आहे. कारण की तुम्ही बघितलं असेल मागच्या वेळेस जर टेटचा पेपर झाला होता, टेटचा, त्या टेटच्या पेपरमध्ये काय झालं होतं माहिती आहे तुम्हाला, भरपूर साऱ्या विद्यार्थ्यांना वेळ कमी पडला होता. वेळ कमी पडल्यामुळे त्यांना काय झालं होतं, मार्क्स कमी आले होते. म्हणजे त्यांना भरपूर साऱ्या गोष्टी त्यांनी जुन्या पद्धतीने अभ्यास केला होता, जुन्या पद्धतीने त्यांनी अभ्यास केला आणि IBPS ने सगळ्या गोष्टी नवीन स्वरूपात विचारल्या. त्यांना वेळ न पुरल्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांचे मार्क्स कमी या ठिकाणी मिळाले होते. त्याच्यामुळे टेट ला तुम्ही जर नीट पाहिलं असेल तर त्याच्यानुसार तुम्हाला यावेळची TET pass करणं खूप गरजेचं असणार आहे. IBPS company यावेळेस TET ची परीक्षा घेणार आहे, लक्षात ठेवा, TET ची परीक्षा IBPS घेणार आहे. आणि IBPS नुसार जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर तुम्हाला वेळ मॅनेजमेंट, टाइम मॅनेजमेंट करणं खूप गरजेचं असणार आहे. तुमचा सिलेबस सेमच असणार आहे, पण याच्यामध्ये काठिण्य पातळी जास्त असणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला मागच्या वेळेस परीक्षेला कसे पेपर पडले होते, टेटमध्ये कशी विद्यार्थ्यांची धांदल उडाली होती, आता जिल्हा परिषदचे पेपर झाले की भरपूर सारे IBPS कंपनीने पेपर घेतले, भूमी अभिलेखचे पेपर असतील, जिल्हा परिषदचे असतील किंवा तुमच्या आरोग्याचे काही पेपर घेतले असतील किंवा तुमच्या अजून या ठिकाणी बँक क्लर्कचे पण IBPS company paper घेतं. तर याच्यानुसार तुम्हाला अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. जुना एक पेपर या ठिकाणी लक्षात ठेवा, 2021 मध्ये एक पेपर झाला होता TET चा, तर तो एक पेपर आणि नवीन IBPS चे आता लेटेस्ट पेपर, अशा स्वरूपात तुम्हाला अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे एक पुस्तक आहे बघा IBPS pattern TET नावाचं, याच्यामध्ये तुम्हाला TET चे पेपर या ठिकाणी पाहायला मिळतील. त्याचबरोबर IBPS चे हे नवीन पेपरचे विश्लेषण पण या ठिकाणी दिलेले आहेत. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, खूप छान स्वरूपाचे पुस्तक आहे, तुम्हाला नक्कीच याचा फायदा होणार आहे. त्याचे लेखक तुम्ही बघा रेहमान पठाण सर असतील बघा, शिक्षक भरतीमध्ये सगळ्यात जास्त नाव, चांगलं नाव असलेले रेहमान पठाण सर आहेत. त्याच्यानंतर युवराज राठोड सर तुम्हाला पाहता येतील, हे पण TET चे होल्डर आहेत, टॉप रँकर आहेत. राजेश काळे सर या ठिकाणी राजेश काळे सर यांचा पण TET मध्ये, टेट मध्ये या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. त्याच्यामुळे सगळे मोठे मोठे लेखक या ठिकाणी या लेखकांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे, TAT IBPS pattern नावाचं. तर सगळ्यांनी घ्या, खूप छान फायदा पडणार आहे. आणि येणाऱ्या परीक्षेला काही जरी अडचणी असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा. आपलं टेलिग्रामचं चॅनल असणार आहे, याच यूट्यूब चॅनलमध्ये लेक्चरमध्ये तुम्हाला त्याची खाली लिंक देतो. त्याचबरोबर TETचा अभ्यास कसा करायचा, टेटचा अभ्यास कसा करायचा, काय अभ्यासक्रम असेल, कशा स्वरूपाचे पेपर सोडून द्यायचे, तर पुढच्या लेक्चरमध्ये तुम्हाला नक्कीच मी हे सगळं सांगणार आहे. पेपर विश्लेषण असेल, अभ्यासक्रम असेल किंवा नेमकं कशावर फोकस करायचा, IBPS ला नेमकं सामोरं कसं जायचंय, सगळ्या गोष्टीचं विश्लेषण मी पुढच्या लेक्चरमध्ये करणार आहे. जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नक्कीच पुढच्या वेळेस तुम्हाला फायदा होईल, त्याच्यामुळे तुमच्या मित्रांना पण नक्की हे लेक्चर शेअर करा. आज आपण इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.